News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
धारदार शस्त्रांच्या घावांनी नालेगाव सुन्न, नालेगाव राडा, शस्त्रांच्या छायेत यात्रा. शहरातील नालेगाव म्युनिसिपल कॉलनी परिसरात चोवीस जुलै रोजी सायंकाळी लक्ष्मी आई यात्रेच्या पार्श्वभूमीवर गाड्या लावण्यावरून दोन गटात तुफान वाद झाला. या वादाचे रूपांतर हाणामारीत होऊन चव्हाण कुटुंबियांनी पवार कुटुंबियांवर धारदार शस्त्रांनी हल्ला केला. या हल्ल्यात आदर्श सोळुंके, सनी भुजबळ आणि संगीता पवार हे गंभीर जखमी झाले असून सध्या त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. चव्हाण गटातील काही सदस्यांना किरकोळ स्वरूपाच्या दुखापती झाल्याची माहिती मिळाली आहे. या प्रकरणी पवार कुटुंबियांनी जितेंद्र चव्हाण, रोहन चव्हाण, नीलम चव्हाण, आशिष हंस, गौरी चव्हाण व रुक्मिणी चव्हाण यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. संगीता पवार यांनी माध्यमांशी संवाद साधत हल्ल्याची सविस्तर माहिती दिली असून परिसरात तणावपूर्ण वातावरण आहे. पोलीस पुढील तपास करत आहेत.
संगीता दीपक पवार, राहणार अहिल्यानगर, नालेगाव. दोन दिवसापूर्वी माझी यात्रेचा कार्यक्रम असल्यामुळे आमचे शेजारचे रोहन चव्हाण, जितू चव्हाण, आशिष हंस यांच्या कायम आमच्याशी वाद घालतात, माझ्या मुलांशी वाद घालतात, चुकीच्या कंप्लेंटी देतात, वारंवार काही पण का का- काढून कंप्लेंट देतात मुलांच्या नावची आणि जीवे मारण्याची धमकी देतात. आज पण त्यांनी तेच केलं. माझ्या पोराच्या डोक्यात रॉड टाकायला गेले आणि माझ्या डोक्यात पडला. माझ्या दोन माझ्या मुलाचे मित्र आहेत, त्यांच्या डोक्यात तलवार टाकायला गेले तर त्यांच्या पाठीत घुसली. ते वारंवार असे काही ना काही कारस्थान करत असतात. त्या त्याची बायको गौरी चव्हाण, तिने माझ्या पाठीत लात घातली आणि बुक्क्या मारल्या. प्रशासनाला एवढीच मागणी की मी एक विधवा बाई आहे, माझ्या मागं फक्त माझे आधार म्हणून माझे दोन्ही मुलंच आहेत, त्यांचं रक्षण करावा. आतापर्यंत तुम्ही चौकशी करून बघा, जितू चव्हाण, रोहन चव्हाण यांनी किती खोट्या नाट्या माझ्या मुलांच्या नावे केस केलेले आहेत. त्यांचं फक्त एवढंच म्हणणं आहे की माझ्या मुलांना तडीपार करण्यात यावे किंवा जीवे मारण्यात यावे. तुझ्या पोरांना कोण वाचवतो बघतो मी. मी आज पळत गेले, त्यांनी माझ्या पोराच्या डोक्यात रॉड टाकायचं तर माझ्या डोक्यात टाकलाय. मला खूप चक्कर येते बघा.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.